लालबागचा राजा असो वा दगडुशेठ आजोबा गणपतीला पण हवाय तोच मान. सार्वजनिक गणेशोत्सवाला सोलापुरातून सुरुवात झाली तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने लालबागचा राजा आणि दगडुशेठ गणपतीला प्रशासन दारात जाऊन परवानगी देते, याच धर्तीवर सर्वात पहिला गणपती आजोबा गणपतीला एकशे चाळीस वर्षात पदार्पण करीत असताना सुद्धा आणि सोलापुरात अनेक गणेशोत्सव मंडळाचे पंच्याहत्तरी पार होऊन सुद्धा परवान्यासाठी पळापळी करावी लागत आहे. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. ज्याप्रमाणे शासन आपल्या दारी त्याप्रमाणे पोलीस प्रशासन मंडळाच्या दारी ही योजना राबवावी, असे मत फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित केलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाचे ट्रस्टी गौरव जक्कापुरे यांनी व्यक्त केले.
अ, चर्चेमध्ये एक विषय निघाला होता की मंडळांचं एकशे चाळीस वर्ष, आता आजोबा गणपती एकशे एकोणचाळीस वर्षामध्ये पदार्पण करत आहे. आज पाणीवेस तालीम आहे ते शंभर क्रॉस करून जवळपास यंदाचं एकशे तीन एकशे पंचवीस वर्षामध्ये पदार्पण करत आहे.
एकशे पंचवीस पंचवीस.
तर एवढे वर्ष त्याच्यामध्ये घालून जर या मंडळांना अजून परवान्यासाठी फिरावं लागतं आहे तर ही त्यांनी खंत व्यक्त केली. कारण मुंबईमध्ये लालबाग गणपती असेल किंवा पुण्यामध्ये दगडुशेठ असेल, हे ह्यांच्यापेक्षा जुनी मंडळ आपल्या सोलापुरात आहे आजोबा गणपती. तर त्या मंडळाला शासन दारात जाऊन परवानगी देते. तर माझं एक सूचना आहे, माझी वैयक्तिक सूचना, की जर एफ सी एफ सी चौकीने जर असा एक प- आदर्श निर्माण केला की हे जे मोठे मोठे मंडळ आहे, जसं आपण शासन आपल्या दारी अशा अनेक योजना निघतात की शासन दारात जाऊन सहकार्य करताय, तर एवढी प्रतिष्ठित मोठी मंडळ आहेत त्यांना आपण त्यांच्या मंडळात जाऊन आपण ही परवानगी द्यावी. कारण एव शंभर वर्षाचा त्यांना अनुभव आहे, मंडळ कसं चालवायचं, काय करायचं. त्यांना साधं मंडपासाठी स्पीकरसाठी जर परवानगी घ्यावं लागेल तर हे त्यांनी खंत व्यक्त केली होती, ते बरोबर आहे असं मला वाटतं. तर हे शहरामधले जे प्रतिष्ठित मंडळ आहेत, आता ते लोकमान्यमध्ये पत्रा तालीम असेल किंवा अनेक मंडळं आपल्या सोलापूर शहरामध्ये प्रतिष्ठित मंडळ आहेत ज्याची शंभरी क्रॉस केले, शंभर वर्ष त्यांना पूर्ण झाले, तर त्यांनासुद्धा फेरी मारायची वेळ आली आहे. म्हणजे हे थोडं कुठंतरी हे बाजू तुम्ही पण विचार करायला पाहिजे. स्वतः आपण जर त्यांच्या मंडळात जाऊन, सरांचं म्हणणं आहे सी पी सरांचं की मंडळाचं पदाधिकाऱ्यांनी आपल्यामध्ये एक कम्युनिकेशन निर्माण व्हायला पाहिजे, तर आपण त्या मंडळाला भेट देऊन गणरायाची पूजाही तुमच्या हस्ते होईल आणि हे परवानासुद्धा आपण त्यांना दारात जाऊन दिलात तर एक वेगळा आदर्श राज्यामध्ये होईल असं या ठिकाणी मला म्हणायचं आहे.